आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पाबळगाव हद्दीमध्ये वनविभागाची मोठ्या प्रमाणावर जमीन आहे. तसेच या वनविभागात लांडगे, कोल्हे, माकड, हरिण, रानडुक्कर, बिबट्या यासारखी श्वापदे कधी कधी आढळतात. येथे मोरांचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात आढळतं. मात्र वनविभागाचं येथे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचं दरवर्षी दिसून येतं. कारण प्रत्येक वर्षी या डोंगरांना वणवा लागतो आणि या आगीमध्ये या श्वापदांची पिल्ले, पक्ष्यांची अंडी, झाडे झुडपे यासोबतच लाखो कीटक, मुंगी, सरडे, साप जळून खाक होतात. ही आग जवळपासच्या वाड्या वस्तांकडे भडकत जाते आणि तेथेही मोठा धोका उद्भवू शकतो. नेहमीप्रमाणेच यावर्षीही नुकताच या डोंगरांना वणवा लागून सारे बेचिराख झाले. जवळपास राहणाऱ्या गावकऱ्यांनी वस्तीकडे येणारी आग विझवली म्हणून मोठा अनर्थ टळला, पण वनसंपदेचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे जागरूक ग्रामस्थ संतप्त झाले असून वनविभाग वनांच्या संरक्षणासाठी जाळपट्टे काढून अथवा अभ्य उपाय का करत नाहीत असा प्रश्न विचारत आहे. वनविभाग वनसंरक्षणासाठी मोठा खर्च करतं असं दाखवतं, मग ही वनसंपदा आणि लाखो जीवजंतू जळून खाक होतात कसे, असाही संतप्त सवाल ग्रामस्थ विचारत आहे. वनवे लागल्यामुळे पर्यावरणाची मोठी हानी होते, तसेच पावसाचे पाणी जमिनीत मुरत नाही. मग वनविभागाचं नेमकं काम तरी काय, अशीही विचारणा ग्रामस्थ करत आहेत. त्यामुळे आता तरी वनविभागाचे डोळे उघडणार का आणि जळून गेलेल्या भूभागावर आणि पावसाळ्यात वृक्ष लागवड करणार का, असा प्रश्न काती वन्यप्रेमींनी केला आहे.
हा डोंगर जळालेला दिसतोय. कालच याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आग लागली होती. आमच्या काही स्थानिक मंडळी आणि यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळं ती काही आटोक्यात आली नाही. पण हे असं वारंवार घडतंय, दरवर्षी घडतंय. यामध्ये झाडांचं तर नुकसान होतंय, निसर्ग संपदेचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय आणि जे पक्षी आहेत, प्राणी आहेत, सरपटणारे प्राणी आहेत, यांची फार हानी होते. पक्षी असतात जिथे दाट गवत असतं डोंगराला किंवा झाड्यामध्ये त्यांची घरटे असतात, त्यांचे अंडे असतात, त्यांचं नुकसान होते. मोर मोठ्या प्रमाणावर या क्षेत्रात आहेत. एकतर त्यांना पाण्याची सोय नाही या ठिकाणी आणि हा राष्ट्रीय पक्षी आहे आपला, तर ते सुद्धा इथं त्यांची वस्ती धरलेली आहे त्यांनी या डोंगराला, पण त्यांचं आज अन्न असेल, त्यांचं सोय असेल, ही ह्या मोठ्या प्रमाणात आगीमुळे त्यांना ते सोडून जावं लागतं इथून. तर यावरती काहीतरी परमनंट उपाय करायला हवा वन खात्याने, कारण हे दरवर्षी घडतंय आणि त्यामुळे आम्ही ग्रामस्थ मंडळींची अशी इच्छा आहे की वन खात्याने यामध्ये काहीतरी ठोस काहीतरी कारवाई करावी आणि जो कोणी पेटवत असेल त्यावर काहीतरी कारवाई करावी, कारण दरवर्षी हे होतंय.
काही पट्टे वगैरे काढण्यात आले होते का इथं काही?
पट्टे काढण्यात आले, दरवर्षी ते काढतात. यावर्षी आम्हाला इथं फारसं आढळलं नाही पट्टे काढलेले, परंतु ते दरवर्षी काढत असतात.
पट्टे काढून देखील आग लागते, याचं कसं काय कारण?
नाही, पट्टे थोडेसे त्यांनी जास्त प्रमाणात काढायला पाहिजे, योग्य ठिकाणी काढायला पाहिजे, तरच ते काहीतरी त्यावरती नियंत्रण करता येईल. या ठिकाणी आपण पाहतो या डोंगराला प्रत्येक वर्षी झाडं लावली जातात आणि त्यावरती अर्थातच झाडं लावल्यानंतर हे असे जर नुकसान होत असेल प्रत्येक वर्षी आणि त्याला प्रचंड खर्चही होतो दरवर्षी आणि वनसंपदेचं फार मोठ्या प्रमाणावरती हे मोठं नुकसान होते, हे थांबायला पाहिजे कुठेतरी. असं दरवर्षी होत राहिलं तर मग तो खर्च आणि हे नुकसान हे सगळं काही त्याचा उपयोग नाही, कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि एक असंही सांगायचं की आता आमचे काही नागरिक चर्चामध्ये आमचा विषय होतो की हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि दरवर्षी होते, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, नाही तर मग याचा काहीतरी आम्ही कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीने आंदोलन म्हणा किंवा काही अशा पद्धतीनं त्याचा आम्ही वेगळा विचार करू.
रामकृष्ण हरी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी पक्षी स्वसुरे आळविताती. तुकोबाराय आपल्या ओवीमधून सांगतात की जंगल, पक्षी, सरपटणारे प्राणी, हे वनातले वन्यजीव, हे वृक्षवल्ली माझे सोयरे आहेत. आणि अशा सोयऱ्यांच्या जर विभागाला, त्यांच्या घराला जर असा वनवा लागत असेल तर ही अतिशय दुःखदायक, हृदय पिळवून टाकणारी घटना आहे. आपण सर्वजण मानव कसं जगेल हे पाहतो, पण तुकोबारायांनी हे वन हे माझं जीवन आहे, हे वनचरी माझे सोयरे आहेत, यांना सोयरे सांगितले. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव, मुंगीपासून राजापर्यंत आम्हाला सारखाच जीव आहे. आणि हे वनवा लागल्यामुळं हे तुम्ही पाठीमागं पाहताय, हा वनवा अतिशय क्लेशदायक आहे, धोकादायक आहे. आणि हे जर जगलं, हे जर राहिलं तरच मानवजात आपल्याला राहील, नाहीतर येत्या काही दिवसामध्ये जर आपण या वन्यजीवांकडं, पशुपक्ष्यांकडं, सरपटणाऱ्या प्राण्यांकडं दुर्लक्ष केलं तर आपली मानवजातसुद्धा काही अवधीमध्ये धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. कारण निसर्ग आपल्याला भरभरून देतोय आणि जो आपल्याला भरभरून देणार आहे पशुपक्षी आहेत. आता तुम्हीच विचार करा, सांगा, या जळालेल्या वनामध्ये या जळालेल्या काष्ट या राखत कसे पक्षी गाणं म्हणणार सांगा ना, कशी सुसुरे चांगलं संगीत काढणार आहे का? यांनी ही वस्ती सोडून दिलेली आहेत, परजागी निघून गेलेले आहेत, त्यांना इथून निघून जायची वेळ आलेली आहे. याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल तो मानव आहे आणि मनुष्य प्राणी आहे. म्हणून मनुष्य प्राण्यांनी सगळ्यात जी काळजी घ्यायची ती फक्त एकच घ्यायची, आपल्या निसर्गाची. त्यासाठी शासन अहोरात्र वन्यजीव जगवा, वन वन जगवा. हजारो रुपये मागे आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे करोडो रुपये खर्च करत आहे या वन्य संवर्धनासाठी, पण खरंच ते वन्य संवर्धन होतंय का याच्याकडं आज पाहायची खास काळाची गरज आहे आणि तुम्ही आम्ही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला याच्यातून वाटतं. रामकृष्ण हरी.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.